छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे केवळ महाराष्ट्राचेच नव्हे तर देशाचे प्रेरणास्थान. पण 8 महिन्यांआधी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी अनावरण केलेला पुतळा 26 ऑगस्टला कोसळला आणि महाराष्ट्रभरात संतापाची लाट पाहायला मिळत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमधील राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा उभारण्यात आला. डिसेंबर 2023ला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण झालं, पण उद्घाटनानंतर केवळ 8च महिन्यात हा पुतळा कोसळला. त्यानंतर महाराष्ट्रभरातून संतप्त प्रतिक्रिया समोर आल्या. आज महाविकास आघाडीच्या सर्वच पक्षांनी एकत्र येत धुळे शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ एकत्र येत जोरदार आंदोलन करत राज्य सरकारचा निषेध केला.
छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं अनावरण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 8 महिन्यापूर्वी केलेला हा पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी कोसळला आणि संपूर्ण महाराष्ट्र, भारत आणि जगासमोर या कामाच्या निकृष्टतेबद्दल चर्चा सुरू झाली. छत्रपती शिवरायांच्या नावावर मतं मागणारे मात्र छत्रपतींना त्या ठिकाणी दोषी करार द्यायला मग्न झाले. कोणी म्हणतं वाऱ्याच्या सुसाट वेगाने छत्रपतींचा पुतळा त्या ठिकाणी पडला, कोणी म्हटलं याच्यामध्ये आम्हाला चौकशी करावं लागेल, कोणी म्हणतं हा पुतळा राज्य सरकारचा नाही, हा केंद्र सरकारच्या अखत्यारीत नेव्हीने बनवलेला पुतळा आहे. म्हणजे महाराष्ट्रामधलं हे महायुतीचे चोर यांची भूमिका या ठिकाणी खऱ्या अर्थानं स्पष्ट झालेली आहे. पुतळा हा सर्वांचं त्या ठिकाणी श्रद्धास्थान आहे. छत्रपती हे पूर्ण महाराष्ट्र नव्हे देशाचं श्रद्धास्थान असताना त्या ठिकाणी मात्र जेव्हा आपल्या अंगावर यायला वेळ आली त्यावेळेस मात्र कोणी म्हणतं हा नेव्हीने बांधला, कोणी म्हणतं हा वाऱ्याच्या सुसाट वेगामुळे पडला, पण कोणीही महाराष्ट्राचं नेतृत्व, मुख्यमंत्री किंवा दोन उपमुख्यमंत्री या घटनेची जबाबदारी घेत नाही. ही अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे आणि हे पाप आता महाराष्ट्राच्या जनतेसमोर येऊन गेलेलं आहे. आम्ही या महाराष्ट्र सरकारचा या ठिकाणी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आहोत.
धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.